नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे वाशीम या ठिकाणी 6500 रुपये. त्याचप्रमाणे जालना सोयाबीन बाजार असेल, हिंगणघाट सोयाबीन बाजार असेल, मलकापूर सोयाबीन बाजार असेल, अमरावती सोयाबीन बाजार असेल, वाशीम सोयाबीन बाजार असेल, जालना सोयाबीन बाजार असेल, उमरेड सोयाबीन बाजार असेल, पारशिवनी सोयाबीन बाजार असेल. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आहे. सरासरी दर हा 60 रुपयाच्या पुढे जाण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात सर्वोत्तम दर 6500 अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारभाव तेजीत पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला अजून सोयाबीनच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट बाबुळगाव मार्केट. 1012 क्विंटल आवक आले. 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाबुळगाव या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 50 ते 58 रुपयापर्यंत बाबुळगावचा आजचा सोयाबीन बाजारभाव आहे. वाशिम 3305 क्विंटल आवक आले. 5010 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा वाशिम या ठिकाणचा आजचा बाजारभाव 50 ते 65 रुपयापर्यंत वाशिमचा आजचा सोयाबीन बाजारभावाची अपडेट आहे. मूर्तिजापूर 995 क्विंटल आवक आले. 5100 ते 5700 रुपये प्रति क्विंटलचा मूर्तिजापूर सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 51 ते 57 रुपयापर्यंत मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. यवतमाळ 796 क्विंटल आवक आले. 5600 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा यवतमाळ आजचा सोयाबीन मार्केट रेट 55 ते 60 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये जर बघितलं तर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आहे. अमरावती 4794 क्विंटल आवक आले. 5200 ते 5600 रुपये अमरावती सोयाबीन मार्केट आजचा दर 52 ते 56 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. त्यानंतर अकोला 3903 क्विंटल अकोला 5300 ते 5790 रुपयेपर्यंत अकोला सोयाबीन मार्केटचा टॉप मार्केट रेट 53 ते 58 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 5300, लासलगाव विंचूर 5800 रुपये, चंद्रपूर 5700, सिन्नर 5700, नागपूर 5400 रुपये, हिंगोली 5800, अकोला 5700, यवतमाळ 6000, मूर्तिजापूर 5700, डिग्रस 5700, सावनेर 5700 रुपये, सिंदी सेलू 5800 रुपये, बाबुळगाव 5800 रुपये, सावनेर 5650, मूर्तिजापूर 5650, यवतमाळ 6000 रुपये, अकोला 5800, हिंगोलीमध्ये सुद्धा 5800 पर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यास चॅनल लाईक करा. चंद्रपूर 5600, नागपूर 5300, 5400 रुपये, हिंगोलीमध्ये 5700 रुपये, कोपरगाव 5600, मालेगाव 5600 रुपये, त्याचप्रमाणे मलकापूर 5700 रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीनसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव प्रचंड प्रमाणात तेजीत येणार आहे. आपल्याला याविषयी मत काय वाटतं कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.